निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती आहे कोण कुणामुळे निवडून.
राष्ट्रवादीतल्या दोन गटांमध्ये सुरू झालेले वाद काही संपण्याची चिन्ह दिसत नाहीये. खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांना निवडून आणण्याच्या मुद्द्यावरनं सुरू झालेला वाद आता आणखी चिघळताना दिसतोय. खरं तर दोन दिवस शांत झालेलं प्रकरण अजित पवारांच्या आजच्या या वक्तव्यानं पुन्हा एकदा उकरून निघालंय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गट आणि शरद पवार गट हे वेगळे झालेत आणि आता हे दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात टीका टिप्पणी करताना दिसून येत आहेत. या दोन्ही गटातील नेते जेव्हा एकत्र होते तेव्हा एकमेकांसाठी आपण काय केलं याची सगळीच उणीधुणी काढली जात आहेत आणि आजही अजित पवारांनी केलेलं हे वक्तव्य त्याचाच एक प्रकार आहे. शिरूरचे राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांना निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटलांनी जीवाचं रान केलं असं वक्तव्य करून अजित पवारांनी या प्रकरणाला सुरुवात केली होती. त्यानंतर अमोल कोल्हेंनीही त्याला प्रत्युत्तर दिलं, पुन्हा अजित पवारांनीही त्याला उत्तर दिलं. अशा प्रकारे मधल्या काही दिवसात अमोल कोल्हे आणि अजित पवारांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. आता हे प्रकरण शांत होत नाही तोवरच महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी सुद्धा या वादात उडी घेतली आणि या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंवर टीका करत सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांना अजित पवारांनीच निवडून आणलंय. आता अजित पवार बरोबर नसल्यानं सुप्रिया सुळेंना दहा महिने बारामतीत तळ ठोकावा लागतोय असं म्हणत चाकणकरांनी थेट सुप्रिया सुळेंवरच निशाणा साधला होता. आणि आज पुन्हा अजित पवारांनीही हे वक्तव्य करून आपल्यामुळेच सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे निवडून आले या वक्तव्यावर शिक्कामोर्तबच केलं. काय म्हणालेत अजित पवार, सविस्तर ऐका.
मी सकाळी सहाला सुरुवात केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी मी कामाचा माणूस आहे. मी असले आलतू फालतू उत्तरं द्यायला बांधील नाहीये. तुम्ही कामाचा विचारा. आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे. तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण असे कामं करणारी माणसं आवडत नाही. त्या- एक मिनिट, त्याच्यामध्ये जे काही असले काहीतरी किरकोळ किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही, दोन दिवस चघळायचं चघळायचं त्याचा चोथा करा. हे बघ, आता हाही प्रश्न, आता हाही प्रश्न हा काही महत्वाचा प्रश्न आहे. निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती आहे कोण कुणामुळे निवडून आलंय.
बात निकली है तो दूर तक जाएगी असं खासदार अमोल कोल्हेंनी म्हटलं होतं आणि अगदी त्यांच्याच म्हणण्यानुसार आता घडतानाही आपल्याला दिसतंय. खरं तर हे आगामी निवडणुकांचं वर्ष आहे आणि त्यामुळे आणखी काय काय आपल्याला ऐकायला मिळणार हे आता बघावं लागणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.